जाऊया धुळ्यामध्ये. धुळ्यामध्ये भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांच्यात लढत आहे. धुळ्याच्या जनतेनं कुणाला कौल दिलाय पाहूया.
लागली पैज या NDTV मराठीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नुकतंच आता लोकसभेचं मतदान प्रक्रिया पार पडली आहे. आता प्रतीक्षा आहे ती निकालाची. प्रत्येक चौका चौकांमध्ये नाक्यांवर धुळे जिल्ह्याचा खासदार कोण होणार याची चर्चा रंगताना दिसत आहे. तशीच चर्चा काही पत्रकार बांधव असतील आणि वकील बांधव असतील यांच्यामध्ये रंगताना दिसत आहेत. आपल्यासोबत काही वकील बांधव आणि पत्रकार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की धुळे जिल्ह्याचा खासदार कोण होणार.
मी याचं उत्तर वेगळ्या पद्धतीने देतो की आपला 6 गटांमध्ये विभागलेला जो काही मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये मालेगाव आतापर्यंत दोघं वेळी लीड दिलेला आपण पाहिलेला आहे. मालेगाव बाह्यमध्ये प्रसाद हिरे असेल किंवा अद्वैत हिरे असेल आणि राजेश भोसले असतील, असं तिघांनीही पाठिंबा दिलेला आहे. आणि मॅडम मूळ सटाणा बागलान भागामधले असल्यामुळे तो एक ॲडव्हान्टेज आहे. धुळे शहरामध्ये आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे, शिवसेनेचा पाठिंबा आहे, राष्ट्रवादीचा पाठिंबा आहे. या लोकांची विचार करता ग्रामीणमध्ये कुणाल बाबा आता विद्यमान आमदार आहेत. फक्त शिंदखेडा सोडला तर या पाचही मतदारसंघांमध्ये शोभा बच्छावांची आगेकूच निश्चितच दिसते, त्याच्यामुळे निश्चित त्या निवडून येतील.